ही आणि ब दोन असतील, म्हणजे पंधरा आणि सोळा दोन रजिस्टर असतील ना? हा, मग दोन रजिस्टर, पंधराचा एक असेल. हा, तेच.
भाऊ, आज तुम्ही चिल्लर पैसे घेऊन फॉर्म भरायला आले, याच्या मागची भूमिका काय?
याच्या मागची भूमिका अशी आहे की माझ्या मुलीने Election साठी एक एक रुपया जे रोज जमा करत होती आणि मला आज रोजी ती म्हणे, पप्पा तुम्ही फॉर्म भरायला चालले तर माझे पैसे घेऊन जा. त्यामुळे मी ते पैसे घेऊन इकडे आलेलो आहे. माझ्या मुलींना जमा केलेले पैसे मी घेऊन आलो.
आजचा फॉर्म कोणत्या पक्षाकडून आहे?
नाही, आज मी अपक्ष भरत आहे. सतरा तारखेला मी काँग्रेस पक्षातर्फे भरत आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे मी सतरा तारखेला भरणार. आज मी अपक्ष फॉर्म भरत आहे.
कोणत्या वॉर्डासाठी फॉर्म भरायला?
प्रभाग तेरामध्ये.
किती पैसे होते ते चिल्लर?
ते पाच हजार रुपये, पाच हजारापेक्षा कमी नाही.